हे चार वर्ष झाली महानगरपालिकेमध्ये कुठल्याच प्रकारचा जनप्रतिनिधी नसल्याने या शहराची पूर्ण वाट लागली. ज्यांचं कोणाचं वेगवेगळ्या प्रकारचं कंत्राट होतं त्यांनी महानगरपालिकेला चांगलं लुटलं आणि मग आलेला पैसा हा निवडणुकीत वापरायचा, सत्तेतून पैशातून सत्ता आणि मग सत्तेतून पुन्हा पैसा, या पद्धतीचं विचार करणारे काही कंत्राटदार आहेत. साईनगर प्रभागामध्ये श्री सचिन भेंडे हे स्वाभिमान पार्टीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात मी तक्रार दाखल केली होती की ते कंत्राटदार असल्याने आणि कायद्याने घटनेने जर कोणी तो लाभार्थी असेल तर त्याला निवडणूक लढता येत नाही. आणि अशा प्रकारची तक्रार माननीय दादासाहेब दराडे आर ओ यांच्याकडे मी दाखल केली पुराव्यासह. त्यामध्ये तो पुरावा असा आहे की महानगरपालिकेचं काम घेतल्यावर डिफेक्ट लायबिलिटीज पिरियड जो आहे तो एक वर्षाचा असतो आणि जिल्हा नियोजनचं काम जर त्यांनी घेतलं असेल ज्याचं टेंडर हे महानगरपालिकेतून लागलं त्याचा पिरियड हा डिफेक्ट लायबिलिटी पिरियड हा तीन वर्षाचा असतो. कुठलंही टेंडर हे डिफेक्ट लायबिलिटीजला धरूनच असतं आणि म्हणून श्री सचिन भेंडे यांनी तीन कामं जिल्हा नियोजनचे आणि एक काम महानगरपालिकेचं घेतलं असताना डिफेक्ट लायबिलिटीज पिरियड हा अजूनही सुरू आहे. त्यांनीच लायसन्स सरेंडर केलं तर ते नवीन टेंडरसाठी होतं. जुनं टेंडर हे त्याचा करारनामा हा अबाधित असतो, कायद्याने असतो. मग ज्यावेळी आम्ही हे ऑब्जेक्शन दाखल केलं, त्यांना पुरावे दिले, आम्ही सुप्रीम कोर्टाचा निर्णय एकतर असा आहे की एखाद्याकडे जर पैसा हा महानगरपालिकेला किंवा कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेला जर द्यायचा असेल आणि तो जर दिला नसेल आणि तो जर निवडणूक कॉन्टेस्ट करत असेल तर ते करारनामा, ते टेंडर लाईव्ह आहे, या पद्धतीचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आम्ही दराड साहेबांना दिला.
त्यांनी सचिन भेंडेंच्या वकिलांनी अशी तिथे पैरवी केली की आम्ही आता कॉन्ट्रॅक्टरच नाही आहे, कारण की आम्ही आमचं सरेंडर केलं आहे, त्यामुळे आम्हाला ते लागू नाही. आणि हा जो तीन वर्षाचा लायबिलिटीज पिरियड आहे हा यांनी सुमोटो स्वतःहून एक पत्र दिलं की हे माझा लायबिलिटीज पिरियडचा जर काही कमी जास्त झालं असेल तर ते माझा जो पैसा महानगरपालिकेत आहे त्या महानगरपालिकेतल्या पैशातून ते दुरुस्त करावे आणि तो दुरुस्त नितीन अग्रवाल करेल. आपलं असं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारचा कॉन्ट्रॅक्ट, कुठल्याही प्रकारचा करारनामा हा हस्तांतरण होऊ शकत नाही, हा कायदा म्हणतो. मग ज्यावेळी दोघांनी पैरवी केली त्यावेळी दराडे साहेब आरो दादासाहेब दराडे यांनी माननीय आयुक्त महोदया यांना एक पत्र लिहिलं की मी कन्फ्यूज आहे, मी निर्णयाप्रती येऊ शकत नाही आणि म्हणून डिफेक्ट लाय लायबिलिटीज पिरियड जो आहे तो हस्तांतरित आहे का? एक डिफेक्ट लायबिलिटीज पिरियड हा करारनाम्याचा एक भाग आहे का? या संदर्भातला आम्हाला तुम्ही कळवावं.